आई-बाबांच्या प्रेमापुढे नाही कोणाची गरज, आई-बाबांच्या प्रेमापुढे नाही कोणाची गरज. रावांचं माझ्यावर प्रेम पाहताच मी त्यांना होकार दिला सहज. जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात. राव आणि राणीची जोडी बघताच सर्व म्हणतात क्या बात क्या बात. खूप संकट आले पावलोपावली, खूप संकट आले पावलोपावली. रावांच्या घरात अखेर भेटली मला सावली. खुश ठेवा मला नको माणिक मोती, खुश ठेवा मला नको माणिक मोती. राव नेहमी रहा तुम्ही माझ्या सोबती. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु रावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती. लग्नाचे आहे हे पर्व संपत्तीचा नसावा गर्व, लग्नाचे आहे हे पर्व संपत्तीचा नसावा गर्व. रावांचे नाव घेते ऐकताय ना सर्व. हा लाख मोलाचा ऐवज मी तुमच्या हवाली करते. राव मला नको अजून काही, मी फक्त तुमच्यावर मरते. घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला, घालते मी शुभ प्रभाती पाणी तुळशीला. रावांनी मला बायको करून आणली मुळशीला. आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे, आई वडिलांचा आशीर्वाद नाही उणे कशाचे. रावांमुळे आज दिवस पाहते सुखाचे. जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा, जन्मात एक झाली ही प्रीतभेट देवा. राव मला सात जन्मी तुमचीच पत्नी ठेवा. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल. रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. दूर डोंगरापल्याड नदीकाठी माझे गाव, दूर डोंगरापल्याड नदीकाठी माझे गाव. रावांना आवडले फार म्हणून माझ्यापुढे लावले त्यांचे नाव. अमृतमूर्तीला स्वरूप देतो कलाकार, अमृतमूर्तीला स्वरूप देतो कलाकार. रावांचे सद्गुण हेच माझे अलंकार. जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध, जाईजुईच्या फुलांचा दरवळतो सुगंध. रावांनी आणला माझ्या जीवनात आनंद.